Five, four, three, two, one.
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे Rk ग्राफिक्समध्ये. तर आपण आज बघूया की गुढीपाडवानिमित्त आपण एक डिझाईन बनवलेली आहे, ते आपण आता बघूया. photoshopमध्ये आलो आहे, साईज दाखवतो, पाच बाय पाच, पाचशे रेझोल्युशन. आपण सोशल मीडियावरतीच सोडणार आहे, त्यामुळे तीच साईज घेतलेली आपण, मी तीच वापरतो. चार बाय पाच पण वापरू शकतो. पुन्हा बॅकग्राऊंड घेतलं आहे, तर त्याचं ब्रश मारलेला आहे. मी तुम्हाला ब्रश नाही दाखवू शकत, कारण तेवढं अलाउ केलेलं नाही मला ब्रश दाखवायला. आपण ब्रश मारले आहेत मी तिथे, मी परत ब्रश मारलेला आहे. त्याच्यानंतर ते राम मंदिरचं फोटो घेतला आहे, तर मी कलर वॉश केलेला आहे, तीन पंचवीस ठेवले. त्याच्यानंतर लेन्स लावले, नंतर ही तुला गुढी घेतली, त्याला व्हायब्रेशन एक्सपोजर लावलं, फोटो प्रिंटर लावलं, नंतर हे असं लावलेलं टाईप केले हिंदू संस्कृती नऊ वर्ष गुढीपाडवा. आपण हा टेक्स्ट घेतला, टेक्स्चर लावलं मी, गोल्डन कलरचं लावलं, त्याला व्हायब्रेशन एक्सपोजर लावले. त्यानंतर परत आपले टिप्स, ते आपले लोगो घेतलेत. त्याच्यात.